धिक्कार असो, धिक्कार असो. राठोडचं निलंबन. रस्त्यावर लाठीचार्ज करणाऱ्या स्वप्नील राठोडचं निलंबन. स्वप्नील राठोड, स्वप्नील राठोड, स्वप्नील राठोड, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, स्वप्नील राठोड.
स्वप्नील राठोडचं करायचं काय? स्वप्नील राठोडचं करायचं काय? नहीं चलेगी, नहीं चलेगी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. करायचं काय? तुमच्या मावळ्यावर लाठीचार्ज करण्यास करायचं काय? स्वप्नील राठोड, स्वप्नील राठोड, मुर्दाबाद, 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 अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. पोलीस प्रशासन करायचं काय? पोलीस प्रशासन करायचं काय? छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. स्वप्नील राठोडचं करायचं काय? स्वप्नील राठोडचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती काल छत्रपती संभाजी महाराजांची जयंती होती. आमचं मंडळ रीतसर अर्ज देऊन परवानगी घेऊनच छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी करतोय. त्यासाठी डॉल्बी वगैरे आमचा जागेवर उभा होता, टेस्टिंग चालू होती. त्यावेळेस D Y S P Swapnil Rathod, त्या पुन्हा एक पवार साहेब, पी I Pawar साहेब आणि त्यांच्यासोबत टेक्निक असते ते स्वामी, हे सगळेजण आले आणि आले आल्या त्यांनी डायरेक्ट न काय बोलता डायरेक्ट डॉल्बी फोडायला चा- चालू केली, जनरेटर फोडलं, सगळं फोडल्यानंतर पुन्हा ह्यांना दमदाटी चाल करायला चालू केली. हा तुमचा अधिकार नाही की बाबा तुम्ही ह्या आतमध्ये डॉल्बी टाकू शकता. त्यानंतर हे सर्व आमचे मंडळाचे सर्व सदस्य मागणीसाठी अ, देशपांडे यांनी इथं ही आंदोलन केलं. त्यावेळेस सगळेजण महाराजाचा पुतळा समोर ठेवून ते सगळेजण खाली बसले होते. घोषणाबाजी फक्त लोकशाही पद्धतीने घोषणाबाजी चालू होती. पण त्यावेळेस राठोड साहेबांनी येऊन परत एकदा अ, पुतळा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि परत अ, शिव शिवभक्तांनी ज्यावेळेस पुतळा दाखवू नका, तुम्ही मूर्तीला हलू नका असं बोलल्यानंतर मग डायरेक्ट त्यांनी मारहाण चालू केली. हे सगळं व्हिडिओ समोर आलेलं आहे. तरी माझं या प्रशासनाला, या फडणवीस साहेबाला, या एस पीला, या कलेक्टरला माझं एवढंच म्हणणं आहे, आम्ही रविवारपर्यंत वाट बघणार. तुम्ही जर कारवाई केली नाही तर तिथून Dharashiv सोमवारपासून बेमुदत बंद राहील, ही आमची घोषणा आहे. एवढंच बोलतो मी या प्रसंगी.
छत्रपती
काल छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती एकदम शांततेत व सुव्यवस्थित चालू असताना शहर पोलीस स्टेशनचे पी आय व स्वामी साहेब हे कॉन्स्टेबल
गोपनीय गोपनीय शाखेचा स्वामी.
गोपनीय शाखेचे स्वामी तिथं आले. स्वामी आले आल्या डीजेच्या रेडिएटरवर काय तर मारलं आणि रेडिएटर फोडलं आणि त्याचं आणि आणि त्याची जी काय मधली मशीन असते मिक्सर ते फोडले.
गज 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 गज.
त्याचा निषेध म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही मूर्ती उचलून रोडवर ठेवली आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होतो. त्या टायमाला त्या ठिकाणी D Y S P Rathod साहेब आले आणि राठोड साहेबांना मूर्तीला हार घातला, मूर्तीवर मूर्तीवर शाल घातली. शाल तोंडावर आल्यानंतर आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी शाल शाल मागे घ्यायला लावली. त्यांनी शाल मागं घेतली. शाल मागं घेतली आणि एकदम मागं वळाले की त्यांनी डायरेक्ट लाठीचार्जला सुरुवात केली. प्रत्येक मुलाच्या दोन तीन मुलं ऍडमिट आहेत आणि माझ्या पण हाताला योगा लागलेला आहे. आणि महाराजांना.